श्रावण सोमवारच्या पहिल्या दिवशी कुंभोज व परिसरातील महादेव मंदिरात भक्तांचा उत्स्फूर्त अभिषेक. आज अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रावण सोमवारच्या पहिल्या दिवशी कुंभोज परिसरातील विविध महादेव मंदिरांमध्ये भक्तांनी मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने महादेवाचा जलाभिषेक, दुग्धाभिषेक व फळफुलांनी पूजा केली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भक्तांची गर्दी दिसून आली. कुंभेश्वर महादेव तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी नरसिंहवाडी येथून चालत जाऊन कावडीतून पाणी आणून खास कुंभोजसह परिसरातील महादेव मंदिरात जलाभिषेक केला. कुंभेश्वर महादेव मंदिरात प्रदीप चौगुले परिवाराच्या वतीने अभिषेक करण्यात आला. शिवभक्तांनी हर हर महादेवच्या जयघोषात शिवलिंगावर जल अर्पण करत आपल्या मनोकामनांसाठी प्रार्थना केली. काही मंदिरांमध्ये विशेष रुद्राभिषेक, शिवमहिम्न स्तोत्र पठण व हरिपाठाचे आयोजन करण्यात आले होते. कुंभोज येथील प्राचीन महादेव मंदिर, शिवमंदिर तसेच परिसरातील इतर लहान मोठ्या मंदिरांमध्येही भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी महिला भक्त मंडळांनी ओव्या म्हणत भक्तिरसात रंग भरला. स्थानिक स्वयंसेवी संस्था आणि मंदिर समित्यांनी भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची व रांगेची योग्य व्यवस्था केली होती. पोलीस प्रशासनानेही योग्य बंदोबस्त ठेवून नागरिकांना दर्शनाची व्यवस्था केली. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.